नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावळी अकरा डिसेंबर भागामध्ये सारंगच्या हातात अस्मीचा रुमाल असतो आणि त्याच्याकडे बघत डोळ्यातून अश्रू वाहत असतात. तेवढ्यात तीलोत्तमा येते. त्याला असं बघून तिला खूप वाईट वाटतं. ती म्हणते सारंग. सारंग म्हणतो आई मी आलोचा चेंज करून. ती म्हणते सारंग बस ना, माझ्याशी बोल. सावली पाणी घेऊन येते आणि दारावर नॉक करते. दार उघडंच असतं. चंद्रकांत म्हणतो सावली अगं ये ना आतमध्ये. सावली घाबरून इकडे तिकडे बघत असते. तो म्हणतो सावली माझी औषधाची वेळ झाली, तू आत नाही आली तर मी कसं घेणार? तुला वाटतं का उशीर व्हावं? सावली फक्त नाही म्हणून मान हलवते आणि आतमध्ये येते. तो म्हणतो प्रेस कॉन्फरन्समध्ये तू खूप छान बोलली आणि जगन्नाथशी पण अगदी बाणेदारपणे. सावली स्माईल करते. तो म्हणतो तुझं खूप कौतुक वाटलं. नाही म्हणजे घरामध्ये तू शांत शांत असते ना, वाटलं नव्हतं तू एवढी हुशार असेल. ऐश्वर्या फोनवर बोलत असते. अजून पत्ता लागला नाही, लवकरात लवकर तिला शोधून काढा. ती फोन ठेवते आणि नील येतो आणि म्हणतो ऐश्वर्या. ती म्हणते काय झालं? तो म्हणतो कुणी ठरवलं मीडियासमोर सावली बोलणार? तुला माहीत होतं ना ती मुलगी बोलू शकणार नाही, तरी पण तू अरे यार का करतेस असं, का करतेस? ऐश्वर्या म्हणते तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देईल, पण त्या फ्रॉड केलेल्या मुलीबद्दल तुला एवढी काळजी का वाटते? तर तुला एवढा कॉन्फिडन्स कसा? तिने फ्रॉड केलं होतं, बघितलं ना जगन्नाथ समोर ती आपल्या कुटुंबाबद्दल किती चांगली बोलली. ऐश्वर्या म्हणते सगळं नाटक होतं, घरात पाहिलं तिला, तिच्या तोंडातून एक शब्द फुटत नाही आणि तिकडे अचानक जगन्नाथ समोर ठणकावून बोलायला लागली. खोटी ती खोटी. नील म्हणतो असो. ती म्हणती मला माणसं कळतात आणि मला जे माहिती आहे तेच सत्य आहे, कळलं? तारा फोन घेऊन बसलेली असते आणि गालातल्या गालात हसते. भैरवी बाहेरून येते आणि तिच्याकडे बघत असते आणि म्हणते तारा काय करतेस? ती म्हणते अगं सोमचा फोन येणार होता. ती म्हणते सोम? त्याचा फोन? तारा म्हणते नथिंग सिरियस, आमची एक कॉमन फ्रेंड आहे, तिच्याबद्दल होतं म्हणून त्याची वाट बघत होते, बाकी काहीच नाही. तेवढेच जगन्नाथ म्हणतो यायचं का आत? दोघी पण दचकून बघतात तर दारामध्ये जगन्नाथ आणि अलका असतात. तो म्हणतो नमस्कार, पण त्या दोघी शॉकून बघत असतात. तर ताऊ आलेल्या पाहुण्याला घरात बोलायची पद्धत असते. भैरवी हात करत म्हणते या बसा. दोघंजण बसतात. जगन्नाथ म्हणतो आलेल्या पाहुण्याला पाणी विचारलं आणि त्यासोबत गुळाचा खडा दिला तर उत्तम, आपले संस्कार आहेत ते. तारा जाते. भैरवी म्हणते का आलात तुम्ही इथे? तेवढ्यात तारा पाणी घेऊन येते. अलका म्हणते मुलगी आज्ञाधारक आहे, नाही चांगली सवय हा. भैरव म्हणते असं कुणाच्या घरी फोन न करता अपॉइंटमेंट न घेता येऊन धडकणं हे कुठले संस्कार? जगन्नाथ फोन बघत असतो. ती म्हणते का आलात तुम्ही इथे?
तो आता तिच्याकडे बघतो आणि फक्त मान हलवतो. थांबा. तो आता टेबलवर पाण्याचा ग्लास ठेवतो आणि त्याच्याजवळ मोबाईल ठेवतो. त्यामध्ये गाण्याचा आवाज येतो, पण तोच व्हिडिओ असतो जो जगन्नाथने सावली गात असते आणि तारा फक्त ॲक्टिंग करते. आता भैरवी जाम घाबरते. जगन्नाथ म्हणतो, काय सुंदर आवाज आहे हो तुमच्या मुलीचा. असे डोळे बंद केले आणि ऐकलं ना कान तृप्त होतात, म्हणजे माणूस प्रेमात पडेल हो. भैरवी म्हणते, तुम्ही याचं काय करणार आहे? तो म्हणतो, तिलोत्तमेची फॅमिली तुमच्यावर म्हणे खूप खुश आहे, म्हणजे तुझ्या मुलीच्या आवाजावर, म्हणजे चेहरा तुझ्या मुलीचा आणि आवाज त्या सावलीचा, त्या आवाजावर फिदाय म्हणे. भैरवी म्हणते, पुढे बोला. जगन्नाथ म्हणतो, मी पुढे काही बोलणार नाही आहे, करणार आहे. तिलोत्तमा हातात रुमाल घेते आणि म्हणते, सारंग हे काय आहे? तुला अस्मीची आठवण सतावते ना? पण मी तुला एक ना एक दिवस ह्यामधून बाहेर काढणार. हे सगळं ऐश्वर्या ऐकते आणि म्हणते, तुम्ही बाहेर काढताल पण अस्मी मी बाहेर काढू दिलं पाहिजे ना. जगन्नाथ म्हणतो, सगळ्यांच्या कुंडाल्या उघडून ठेवणार आहे मी. भैरवी म्हणते, धमकी देताय? तो म्हणतो, यात कुठं आली धमकी? मला नाही वाटत यामध्ये काही धमकी आहे. काय गं? हलका हसते. भैरवी म्हणते, ठीक आहे करा, तुम्हाला काय करायचं ते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही हे करू पाहताय ना, तुमची सो कॉल्ड मानस कन्या सावली, तिचं जास्त नुकसान होणार आहे. नाही कळलं? ठीक आहे, समजावून सांगते. काय ना, मेंदळांच्या घरामध्ये सावलीवर कुणाचाच विश्वास नाही आहे. कुणाचा म्हणजे कुणाचाच नाही. तुम्ही जे कारस्थान केलं, सावलीने सारंगचं लग्न लावून दिलं, त्याचं खापर त्या बिचाऱ्या सावलीवर फुटलं. त्यामुळे त्या घरामध्ये तिच्यावर विश्वास बसायला खूप वेळ आहे, खूप वेळ. तुमचा हा व्हिडिओ आहे ना, चुटकी वाजवत म्हणते, मी असा मी असा खोटा ठरवेल, त्यामुळे हे उचला आणि निघा. जगन्नाथ उठतो आणि भैरवी शेजारी जातो आणि फोन करत म्हणतो, हां नमस्कार चंद्रकांत मेहेंदळे, काही नाही, तुम्हाला एक व्हिडिओ सेंड करणार आहे, तो बघून झाला की बोलूया आपण. भैरवी एवढी घाबरते की फोन ओढून घेते. जगन्नाथ म्हणतो, नाही केला फोन, घाबरू नकोस, जेवढं उडायचं ना तेवढं उड, पण वेळ आल्यानंतर मी शिमगा करणारच. तो आता निघून जातो. भैरवीला खूप राग येतो. सावली चंद्रकांतला औषध देत असते. तिलोत्तमा येते आणि दारातच थांबते. सावली तिला बघते आणि जायला लागते. तिलोत्तमा म्हणते, थांब, आज छान बोललीस, पण एक लक्षात ठेव, तो जगन्नाथ, त्याने पहिले पण प्रयत्न केला मला आणि सारंगला उद्ध्वस्त करायचा, आणि आता त्याने तुला या घरात आणलं, ते पण प्लॅन करून. पण मी आता मेंदळे कुटुंबाला उद्ध्वस्त होऊ देणार नाही. आणि एक लक्षात ठेव, सारंगपासून लांब राहायचं, कळलं का? ताराने हेडफोन घातलेले असतात. तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो. तेवढ्यात भैरवी येते आणि हेडफोन ओढून घेते आणि म्हणते, तारा, एवढं संकट असताना तू खुश कशी राहू शकते गं? तुझ्या चेहऱ्यावर आनंद कसा येऊ शकतो? तारा म्हणते, अगं मी रियाज करत होते. ती म्हणते, कुणाला फसवतेस? मला, ह्या भैरवी वजेला?
तुझ्या चेहऱ्यावर आनंद येऊच कसा शकतो? तो कोण कुठला जगन्नाथ आला आणि मला धमकी देऊन गेला, त्याचं तुला काहीच वाटत नाही? तारा म्हणते, मॉम आता तरी सावध हो. अगं त्या जगन्नाथने मेंदळे कुटुंबाला उद्ध्वस्त केलं, तू काय आहे? तो आपल्याला तर येऊ उद्ध्वस्त करेल. ती म्हणते, भैरवी वजे, तू ओळखलं नाही तिला? आणि त्या जगन्नाथने हे साम्राज्य उभं करण्यासाठी मी साम दाम दंडभेद आणि कुठल्या कुठल्या थराला गेले आणि साम्राज्य मी उद्ध्वस्त होऊ देईल? जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत या वजे घराण्याचं नाव कायम राहणार. कोण कुठला जगन्नाथ, त्याला काय वाटलं? त्याच्या धमकीला मी भीक घालते, मी घाबरते? मोठ्याने हसत म्हणते, जगन्नाथ तुम्हाला अजून ओळखलंच नाही. पण तारा मात्र तिच्याकडं किविलवाने बघत असते. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा तू जसं समजते ना तसं नाही आहे. अगं सावली खूप चांगली मुलगी आहे, तू तिच्यावर विश्वास ठेवून तर बघ. आणि तुला आठवतं का जगन्नाथजी काय बोलले? तिलोत्तमाला आठवतं, जगन्नाथ बोललेला असतो, तुमच्या घरामध्ये परीस आला परीस, हा परीस सारंगच्या जीवनाचं सोनं करेल सोनं. तिलोत्तमा म्हणते, हो का? त्या जगन्नाथचं बोलणं तुम्हाला खरं वाटलं? पण माझा त्याच्यावर अजिबात विश्वास नाही. त्या माणसाने जे जे काय केलं त्यानंतर मी त्याच्यावर विश्वास ठेवा असं तुम्हाला वाटतं? आणि या घरामध्ये ह्या मुलीला पण त्यानेच आणलं आहे. लक्षात ठेवा, माझा तिच्यावर विश्वास बसेल की नाही बसेल, पण मी बोलते ना ते बोलणं एक न एक दिवस खरं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, तिलोत्तमापेक्षा भैरवी खतरनाक आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.